नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये काही पदांसाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 सप्टेंबर आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना विविध मुद्द्यांवर समुपदेशन करण्यासाठी समुपदेशक पदांसाठी काही कंत्राटी स्वरूपाची भरती निघालेली आहे. या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल्स माहिती पाहूया. पोस्ट आहे समुपदेशक, वॅकन्सी आहे 13, सॅलरी आहे 30,000 मिळेल. ओके, या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आपण पाहूया. समुपदेशक या पदासाठी क्वालिफिकेशन हे UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून क्लिनिकल समुपदेशन मानसशास्त्रात नियमित पदव्युत्तर पदवी असावा उमेदवार, किंवा उमेदवार हा UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून वैद्यकीय आणि मानसोपचार किंवा कौटुंबिक आणि बालकल्याण या विषयातील स्पेशलायझेशनसह MSW असावा, किंवा UGC मान्यताप्राप्त महाविद्यालयातून मानसशास्त्र, सामाजिक कार्यमध्ये नियमित पदवी आणि मान्यताप्राप्त महाविद्यालयातून मार्गदर्शन आणि समुपदेशनाचा डिप्लोमा असावा. किशोरवयीन मुलांसोबत काम करण्याचा किमान 1 वर्षाचा अनुभव, शाळा समुपदेशक म्हणून काम करण्याचा किमान 1 वर्षाचा अनुभव असावा. तसेच प्रशिक्षण आणि कार्यशाळा आयोजित करण्याचा अनुभव असावा. संगणक कौशल्य तसेच मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. हे सर्व क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे समुपदेशक या पदासाठी. एज लिमिट लागणार आहे 35 इयर्स. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. नोकरी ठिकाण हे पिंपरी चिंचवड आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 सप्टेंबर 2025 आहे. अर्ज करण्याचा पत्ता हा माननीय अति आयुक्त 1, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी 18 यांच्या नावाने समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरी गाव येथे सादर करावा. पोस्टाद्वारे किंवा कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाही. ही नोट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. वेबसाईट आहे www.pcmcindia.gov.in. या वेबसाईटवरून ही अधिकृत जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.